गांडूळ जमिनीत तयार झाले पाहिजे का तुम्ही गांडूळ खत टाकलं पाहिजे?
जमीन तयार झाली.
आता तुमची काय परिस्थिती आहे?
आता भरपूर गांडूळ आहे इथे.
आज तुमच्या मातीकडे पाहिलं तर असं वाटतंय गांडुळानेच एवढी माती तुमची सुपीक केली.
मऊ झाले.
तुमच्या सगळ्या ह्या पिकाच्या आजूबाजूला मधून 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 जे असं उकरलेलं दिसतंय ते गांडुळानेच उकरलेलं सगळं.
गांडूळ.
नाही तर एवढा पाऊस पडल्यावर तर बरं चोपलं होते जमीन. म्हणजे एवढा 5 महिने पाऊस पडून सुद्धा तुमची जमीन वरून पाहिल्यावर असं वाटतंय की काय केली आहे कुणीतरी अशी टोकरली अशी.
टोकारली, ताजी माती टाकले का दिसते.
सरणी माती बा, कशी वाटते माती हातामध्ये?
कंटिन्यू पाऊस आहे.
बघा, आता सकाळपासून किती, हे बघा, हे खाली बाई पाय बघा माझी आहे का?
आणि वर माती बघा.
हा? आणि वर माती पा.
हाताला पण लागा ना माती.
बस, सगळ्यात महत्वाची गोष्ट, शेजारच्या वावरामध्ये ऊस आहे, अख्खं पाणी काय आहे?
वाहतंय.
आणि तरी ते खणलेलं नाही अजून, सरेच अजून.
हो.
आणि हे खणलेलं आहे, वर वर बनवलेलं आहे. म्हणजे इथली माती काय झालेली आहे? उपसा झालेली आहे. तरी पण पाणी अख्खं काय झालंय? जिरलंय.
जिरले.
बरं, खालचं ठीक आहे, आपण असं समजूया खालचं गेलं वाहून. काही काही फार हुशार राहत, तज्ञच राहत काही काही. ह्या बेडवरती तुम्ही बघा, इथं कोणीतरी पाय दिला, इथं पाय दिला, बघा एवढी जागा काय झाली लगेच खाली गेली. सारखा पाऊस पडतोय आणि जमीन पावासारखी फुगेले काहीतरी. हा, म्हणजे तुमच्या जमिनीला फुल आलेलं आहे. जर एवढा पाऊस झाला असता तर केमिकलच्या प्लॉटमध्ये आत येता आला असता?
नाही, पाणी साठूनच राहायचं, ह्याच्यात सुद्धा यायलाच येत नव्हतं ना पाऊस जास्त झाला तर.
बरोबर आहे ना? म्हणजे 3 वर्षामध्ये हा बदल झाला.
बदल झाला.
नापीक जमीन तुमची काय झाली? सुपीक झाली. निर्जीव जमीन काय झाली? सजीव झाली.
सजीव झाली.
म्हणजे तुमच्या जमिनीला जीवाणू खताची गरज नाहीये, तुमच्या जमिनीला गांडूळ खताची गरज नाहीये, तुमच्या जमिनीला जीवाणू ना खाऊ घालण्याची गरज आहे, गांडुळांना खाऊ घालण्याची गरज आहे.